शहादा तालुक्यातील कुढावत येथे दिनांक बावीस जानेवारी रोजी राष्ट्रमाता जिजाऊ सेवाभावी संस्था संचालित आदर्श माध्यमिक विद्यालय कुढावत व जिल्हा परिषद शाळा प्राथमिक शाळा कुढावत यांच्या संयुक्त विद्यमाने बाल आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. अध्यक्षस्थानी लोकनियुक्त सरपंच दीपक ठाकरे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून जाऊदे त बो केंद्राचे केंद्रप्रमुख नरेंद्र मोहिरे हे होते. यावेळी जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक मोठे व शिक्षक व गावातील पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे उद्घाटन केंद्रप्रमुख महिरे यांनी केले. उद्घाटनानंतर त्यांनी अतिशय मोलाचे मार्गदर्शनपर भाषण केले. त्यांनी अतिशय चांगली उदाहरणे दिली, जसे विद्यार्थ्यांच्या अंगी असलेल्या कलागुणांचा विकास, तसेच विद्यार्थ्यांच्या अंगी असलेल्या सुप्त गुणांचा विकास, शिक्षकांचे अध्ययन अध्यापन अशा गोष्टींपासून होणारा विद्यार्थ्यांचा विकास, गुणवत्ता असे अतिशय उत्कृष्ट असे मार्गदर्शन केले. त्यानंतर सर्व प्रमुख अतिथीगण, पालक, गावकरी मंडळी यांनी आनंद बाजाराचा आनंद घेतला. शेवटी शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती अनिता पाटील यांनी उपस्थित सर्व प्रमुख पाहुणे, गावकरी मंडळी यांचे आभार मानले. अशा प्रकारे आजचा हा बाल आनंद मेळाव्याचा कार्यक्रम मोठ्या आनंदात व उत्साहात संपन्न झाला. सूत्रसंचालन महेंद्र गिरासे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.